तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची घोषणा झाली आणि सर्वच पालक, विद्यार्थी, शिक्षक, संस्था, त्याचप्रमाणे नातेवाईक सर्वांनाच हाच प्रश्न पडला की नक्की हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे काय आहे? आणि पेपरमध्ये बातम्यांच्या माध्यमातून ज्या बातम्या दाखवल्या जात होत्या आणि त्या बातम्यांमुळे जे विद्यार्थी आहेत तसेच पालक आहेत त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं, त्याचप्रमाणे शंकेचं वातावरण किंवा अनिश्चितता आपल्याला पाहायला मिळाली होती. मात्र आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते सर्व आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रामुख्याने 11वी आणि 12वीसाठी आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमधून आपण माहिती देणार आहे. आता संपूर्ण जे वेगवेगळे जे विषय आहेत त्या विषयांना या ठिकाणी आपण सांगणार नाही किंवा त्या विषयांबद्दल आपण बोलणार नाही. मात्र साधारणपणे थोडक्यामध्ये 11वी आणि 12वीसाठी कसा अभ्यासक्रम असेल याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मी देत आहे. तर जे उच्च माध्यमिक स्तरावरती जे सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळाले होते जे दोन भाषा विषय आहेत की ज्याच्यामध्ये विद्यार्थी मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा या दोन भाषांचे निवड करत होते आणि त्याचप्रमाणे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये देखील अशाच प्रकारच्या दोन भाषा आपल्याला निवडाव्या लागतील की ज्याच्यामध्ये आपल्याला मराठी घेता येईल, इंग्रजी घेता येईल, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपल्याला हिंदी देखील आपल्याला घेता येऊ शकते. म्हणजेच इंग्रजी ही जी पहिली भाषा आहे 11वी आणि 12वीसाठी ती अनिवार्य असणार आणि जी दुसरी जी भाषा आहे ती दुसरी भाषा म्हणून जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी निवडू शकतात हिंदी, मराठी किंवा कोकणी. म्हणजेच या चालू शैक्षणिक वर्षापासून या ज्या दोन भाषा आहेत त्या दोन भाषा तर या ठिकाणी कन्फर्म झाल्या. आता येत्या शैक्षणिक वर्षापासून जे उच्च माध्यमिक स्तरावरती जे आपण शाखा म्हणतो, कला शाखा असेल, वाणिज्य असेल, विज्ञान असेल, या ज्या सर्व शाखा आहेत त्या सर्व शाखा यामध्ये वगळल्या जाणार आहेत. म्हणजेच जो विद्यार्थी 11वी 12वीला असेल तो पास झाल्यानंतर 11वी 12वीच पास झाला असं आपण म्हणता येईल आणि त्याच्यामध्ये हा सायन्सचा विद्यार्थी, हा कॉमर्स, हा आर्ट्सचा असे त्यामध्ये विभाग नसणार आहेत. म्हणजेच पूर्वी आपल्याला 11वी 12वीसाठी 6 विषय घ्यायला लागत होते आणि त्या 6 विषयांपैकी मराठी असेल, इंग्रजी असेल, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स असेल, भूगोल असेल, ॲग्रिकल्चर असेल, त्याचप्रमाणे ॲनिमल हजबंडरी असेल, IT असेल, अशाच जे सर्व बाकीचे ऑप्शनल विषय आहेत अशा विषयांची यादी आपल्याला पूर्वीपासून होती. मात्र हे जे सर्व जे विषय आहेत, बाकीचे जे ऐच्छिक जे विषय आहेत ते विषय आता आपल्याला वाढणार आहेत. म्हणजेच पूर्वी 6 विषय होते, आत्ता देखील 6च विषय आपल्याला घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 2 भाषा विषय झाले आणि जे बाकीचे विषय आहेत त्याची चर्चा आपण करू. तर 12वी नंतर अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि गणित हे विषय घ्यावेच लागणार आहेत. त्याचप्रमाणे मेडिकलला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे विषय घ्यावेच लागणार आहेत. आणि अभियांत्रिकीचा जो प्रवेश आहे तो जेईच्या परीक्षेवरती अवलंबून जरी असला तरी 12वीसाठी फिजिक्स, गणित आणि केमिस्ट्री हे अनिवार्य विषय आहेत. आता विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की वेगळं झालं, हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं म्हटल्यानंतर मी कोणतेही विषय घेऊ शकतो, आर्ट्सचे कोणते पण घेऊ, असं नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही विषय घेता येतील, मात्र जर तुम्हाला मेडिकल ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे विषय असणं आवश्यक आहे. तसेच इंजिनिअरिंगसाठी फिजिक्स, गणित आणि केमिस्ट्री आवश्यक असणार. तर यामध्ये जर हे विद्यार्थी त्यांचा कल किंवा त्यांची आवड 10वीपर्यंत इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, तसेच जे अकाउंट्स असेल, OCM असेल, पुस्तक पालन असेल, हे जे सर्व विषय आहेत त्या विषयांची जर आवड असेल तर हे विद्यार्थी हे सुद्धा विषय घेऊ शकणार आहेत. मात्र त्यांच्या गुणपत्रिकेवरती कला, विज्ञान किंवा वाणिज्य अशा शाखांचा उल्लेख हा असणार नाही. तर राज्यामध्ये अनेक वर्षे पहिली ते 10वी तसेच उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच 11वी व 12वी आणि त्याच्यानंतर 3 वर्षे पदवी शिक्षण अशी व्यवस्था होती. आणि 10वी उत्तीर्ण झाल्यावर कला, वाणिज्य, विज्ञान आणि व्यावसायिक असे 4 शाखा वेगवेगळ्या होत्या. तर इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि भाषा हे विषय कला शाखेतील होते आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, गणित या विषयांचा समावेश विज्ञान शाखेमध्ये होत होता. आणि त्यामुळे विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्याला अर्थशास्त्राचा अभ्यास करण्याची संधी त्यांना मिळत नव्हती. आणि कला शाखेतील विद्यार्थ्याला गणित किंवा फिजिक्स जरी आवडत असेल तरी त्यांना ते शिकण्याची संधी मिळत नव्हती. आता हे सर्व चित्र मात्र बदलणार आहे. आता 11वीत प्रवेश घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना हवे ते विषय निवडता येणार आहेत. मात्र त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी म्हणजेच ज्या 2 भाषा आहेत, इंग्रजी कंपल्सरी असेल आणि तुम्ही जे दुसरे निवडाल मराठी, हिंदी किंवा कोकणी यांपैकी कोणतीही भाषा ह्या कंपल्सरी असतील आणि बाकी जे 4 विषय आहेत ते तुम्हाला निवडता येतील. तर येत्या शैक्षणिक वर्षापासूनच ही कार्यवाही असणार आहे.
आणि या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी अजिबात गोंधळून जाण्याची या ठिकाणी गरज नाही. आता प्रश्न होता काही विद्यार्थ्यांचा की आमच्या गावामध्ये जे कॉलेज आहे, जे जवळपास कॉलेज आहे, ते कॉलेज फक्त सायन्सचं आहे, ते फक्त आर्ट्सचं आहे. आता या सर्व घटनांसाठी ज्या उपाययोजना आहेत, ज्या सूचना आहेत, त्या सरकारकडून तसेच आपले जे शिक्षण खातं आहे त्यांच्याकडून मिळतीलच. मात्र जी पहिली बॅच आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अवलंबण्याची, त्या बॅचवरती देखील अन्याय होता कामा नये, कारण सर्व गोंधळाचे वातावरण असू शकतं. त्यामुळे हे सर्व तुम्हाला आधीच माहिती असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जे तुम्हाला आवश्यक असणारे जे विषय आहेत ते विषय घेऊन जरी तुम्ही शिकत असाल आणि तुमच्या कॉलेजमध्ये तो विषय नसेल तरी तुम्ही दुसऱ्या कॉलेजमध्ये जाऊन शिकायचं आहे, अशा प्रकारे देखील या ठिकाणी जी सोय आहे ती असू शकणार आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये अजून आपल्याकडे बाकी आहेत 3-4 महिने, त्यामध्ये आपल्याला समजूनच येईल की नक्की हे धोरण कसे असणार आहे, त्याच्यामध्ये कशी नियमावली आहे. परंतु तुम्हाला अजिबात घाबरून जायचं कारण नाही, कारण आपल्या चॅनलवरती आपण तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती आहे ती माहिती देत आहोत.